नमस्कार, मी NIRAJ JOSHI, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपल्या एक नवीन क्रिकेट मंडळाची, क्रिकेट संघाची नवीन पर्वाची सुरुवात होत आहे. तर आज आपण जात आहोत. चला, गाडी काढलेली आहे, दादूस निघालेला आहे बाहेर. आज जात आहोत आपल्या विराटनगरला, आपल्या क्रिकेट मंडळाची ओपनिंग आहे. तर गँग आलेली आहे, बघू शकता हो तुम्ही, आमची गँग आलेली आहे. हे नालासोपारा गालानगरवरनं गँग आताच आलेली आहे.
कोण आहे रे? क्लास ना. ए, भेटते दाखवली.
फिर चलो चलो, आम्ही निघालेलो आहोत आता विराटनगरला जाण्यासाठी. विराटनगरला आपल्या नवीन संघाची नवीन पर्वाची सुरुवात करायला आणि मानाचा नारळ फोडायला. पावसाचं वातावरण झालेलं आहे. दुसरी गँग आलेली आहे अशा प्रकारे.
कोणची घ्या.
आमचा रायडर आहे, कसला गाडी चालवतो, एक नंबर. स्टंट बिंट मारून दाखवतो टायमाला. असला आमचा रायडर आहे खतरनाकवाला,
ड्रायव्हर.
रोहित शर्माचा बिग फॅन. तर सकाळ सकाळ तुम्ही बघू शकता जीवदानी देवी मंदिर. हे बघा, पुन्हा एकदा आलेला आहे आपला रायडर.
गेला काय फोन? फोन केला घंट्याला कर मग. काय घाबरलो. रिक्षाला कर, रिक्षाला, रिक्षाला.
एक विराट कोहलीचा फॅन तर एक रोहित शर्माचा फॅन तुम्ही बघू शकता पुढे चाललाय. बघा कसलं चाललंय दोघं जण.
तर पावसाचा पण आगमन झालेलं आहे अशा प्रकारे. आता आम्ही आहो विरार ब्रिजवर, ईस्ट वेस्ट ब्रिज. आपल्याला जायचं आहे विराटनगरला. फुल पाऊस, फुल पाऊस. हे बघा, हे बघा काय करतात, हे बघा, हे बघा, करायला लागतं का भय केला न पलटी, टांगा पलटी घोडा फरार.
अरे अरे
तर तुम्ही बघू शकता काय झालं आहे ते. सकाळ सकाळ बाईची रिक्षा पंक्चर. तर आम्ही आता पोहोचणार आहोत विराटनगरच्या ग्राउंडवर. तुम्ही बघू शकता पुन्हा पुढं आपल्या ग्राउंड आहे.
बघा बघा
सगळीकडे ओपनिंगची चालू आहे, ओपनिंग क्रिकेटचीच ओपनिंग चालू आहे.
जागा चिखलात पाणी
गाडी लागली आहे पण पाऊस पण आलेला आहे. तिकडे बघू शकता किती लोक आज आहेत मैदानामध्ये. पाऊस असला तरी ओपनिंग काही थांबणार नाही.
गाठ बांध, गाठ बांध आणि ह्या खाच्यामध्ये अटकव. ना गाठ बांधली वरी वरून गाठ बांध. वरती घे आणखी गाठ, कटोकट घे एकदम गाठ. कोण आला ना? कोण किरण ना? अगं इथे दिसला तर खरं आता.
सुरुवात झालेली आहे अशा प्रकारे बघू शकता. कारिवणे वरची वाडी दडाडीचे बॉलर बघू शकता.
चेहरा पण
8चा टाइम, आता 9 वाजलेत. बघा किती लवकर आलेले आहेत. हे कांदिवलीवाले बघा कसं येतात. Vice captain.
तुझा काय तुझं घर चाललं त्याच्यावर.
एवढा नवीन बॅट
नक्की काय तू अरे कसा पेटवतोय? अति चुरगी कुठे आहे?
मीरा रोडवाल्यांची एंट्री बघू शकता तुम्ही, कसलं झालं बघा, बॅगा बिगा लावून. कांदिवलीचे आलेले बघा महोदय आमचे वरिष्ठ.
हे गुलाबजाम, हे गुलाबजाम, हे गुलाबजाम.
चला आता नारळ पुढा.
उपस्थित सर्व नवज्योत क्रिकेटचे माजी माजी सर्व आणि नवज्योत क्रिकेट संघ आज या 2025 आणि 2026 हंगामाची सुरुवात आता नव्याने सुरुवात करत आहोत. तरी मागे काही गेले 2024 व 2025 या टायमा आपला यश अपयश या तऱ्हेने आपली जशी खेळी झाली आहे तशी सर्व खेळाडूंनी खिलाडी वृत्तीने खेळून आपले गावचे नाव व नवज्योत क्रिकेट संघाचे नाव रोशन करावे ही नम्र विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आम्ही इकडे लावडे.
जय जागमाता भरकुंबा कालंबा माधोबा केदारबाजी पाचवी मिळून आज तू नवज्योत क्रिकेट संघ जो नारळ दिला तो मान्य करून घे. जसं जसं त्यांना दरवर्षीप्रमाणे क्रिकेट सामन्यात यश संपादन करते त्यांच्या पाठी सादर उभी राहा असं मी विनंती करतो.
यावर्षी अजून यश दे.
हर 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 महादेव.
बॅट उचलली फोड गजा.
तुला काय बोलायचं ते
हा इकडे घे.
हे तो असू दे, फोटो काढतोय, फोटो काढे तिथं असं.
हे झालं, हे झालं.
ओढा फटक्यात फोड.
मंडळ
व्हिडिओ काढते.
ठेव तू ठेव.
हर्षद जोशी उर्फ गजाबाई नारळ वाढवताना.
गाजा फटक्यात फोड.
दगड थोडी पाठी घे.
फटक्यात फोडा गाजा फटक्यात.
एका ह्याच्यात फुटला पाहिजे.
फुटला पाहिजे एका ह्याच्यात.
गणपती बाप्पा मोरया.
अशा प्रकारे नारळ फुटलेला आहे, तुम्ही बघू शकता.
पोचला तू, पोचला.
नाही नाही, त्याचं ते त्याच्यात काढे.
ह्याला सांग ना,
अरे हा बा येईल नाही.
हे चोरी यायला तो एक पाटी खोबऱ्याची वाट बघताना, खोबऱ्याची खोबऱ्या पेढा मिठाईची वाट बघताना बघा रोहित शर्माचा बिग फॅन.
काहीतरी चांगला.
मिठाई मिठाई कधी मिळेल याची वाट पाहत असताना.
फील्डिंग मध्ये लक्ष राहू दे.
बुट घाल घाल वैभ्या घाल, वैभ्या घाल तो बुट.
चारच आहेत ते. हे बॉट पाच कर. पाच कुठे कर.
ए सुरेदा, केला नाही.
हा फोटो नाही काढला, फक्त व्हिडिओ काढलेली आहे.
ए पाऊस पाऊस.
मगाशी पेढ्यांकडे बघत आता पेढ वाटताय.
तुम्ही का नाही कापलं?
कोलमंडलाची पोरं आली पेढा खायला.
माझा एक काय कोणाचा फोन आहे?
आद्याच आहे.
व्हिडिओ काढ दे.